त्याच्यानंतर माझं कशातच जीव लागणं, म्हणजे कारण नवीनच कपडे बऱ्याच ठिकाणी वेळेस बघितलं असेल. तर हा ना मी अल्टर करून आणलेला आहे आणि तेच खाण्यापिणं पण आपल्या ब्लड शुगर ॲक्च्युली किती सकाळची आणि मॉर्निंगची शुगर चेक करायला ना. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मतलब you will save lot of money in that. Okay, आपको मैसेज आ जाएगी आपके ऊपर.
बापरे, अव्यांश सकाळी सकाळी मस्त केला आणि दूध खातो त्याच्या त्याच्या हाताने ना. सकाळी सकाळी मी माझी शुगर चेक करणार.
मला असं वाटतं ना कालही त्याचं पोट दुखत होतं वाटतं, कारण की मी आता सकाळी घेतलं ना, भदा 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 त्याने गॅस सोडला.
कशावरून? हां, पण शी केली का त्याने?
हां, शी नाही केली, पण भदा भदा गॅस सोडला त्याने.
शी केली का? चल माझा शुगर ते चेक करू. आणि आज मी माझी शुगर चेक करणार आहे. खूप दिवसांनी, 4-5 महिने झाले असतील ना?
नाही काय.
मग
Hello.
Good morning. Hello hello hello, इथे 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 hello.
Yes, your is This is
good morning.
age is
तू काय खातोय बेटा? त्यांना सांग तू काय खातोय?
24, and this you are having some like eye something something,
हां, काय खातोय? हां, Kellogg's. Good boy. कुठे तुझे केलॉग्स? मान नाही इकडे. जा Kellogg घेऊन ये इकडे, जा खाऊन ये, जा केलॉग्स खा.
and the visit was done on the 30th of almost 1 month. That was the last checkup, right?
अव्यांश हे बघ कसा खातो त्यांना दाखव. अव्यांश कसं खातो दाखव त्यांना.
Very small quantities, the width of the
अच्छा, त्यांना त्यांना ॲपल दाखव, Apple
what's a strip is that is the amount it will come. Do not, should not be there more than one.
दाखव, ॲपल दाखव, ॲपल.
Just
and
normally a tube should last you around 3 to 4 days.
cat दाखव, Cat cat दाखव, कॅट कुठे? हां, आणि डॉग, डॉग.
Yeah. Welcome.
हां दाखव. Where is dog? Where is dog? हां, तुला बसायचं? सो मला आज माझी ब्लड शुगर चेक करायची. मे बी लास्ट टाइम 4-5 महिने झाले असेल तेव्हा चेक केले. कोणत्याही हातात चालेल बेबी?
हा चालेल. कसं आहे ना, माणूस गोड असला तर त्याची शुगर चांगली येते, पण माणूस गोडच नाही आहे तर कसली शुगर, उलट निगेटिव्ह होईल.
तर आणि मेन म्हणजे ना, आपण कितीही बिझी असलं तरी आपण आपली शुगर हेल्थ नेहमी मेंटेन असायला पाहिजे. आता मी वेटकडे खूप छान हे बघा, हे डाडा बघ कसं करतोय.
अव्यांश काहीच नाही येते, दे इकडे.
मी ने असं थोडं वरती पकड.
हे बघा, टुच्चू करूयात आपण असं मम्मीला असं खचाक.
हां, तर मी नेहमी ना वेटकडे लक्ष देतेच खाण्यापिण्या, पण आपल्या ब्लड शुगर ॲक्च्युली किती सकाळची आणि मॉर्निंगची शुगर चेक करायला ना नेहमी तुम्हाला काही ना खाता पिता चेक करायची आहे, त्याच्यामुळे मी आत्ता करते.
हा.
दाखव ना, इथं दाखव.
अरे काय येऊ तर दे.
97.
79 म्हणून म्हणून.
79 शुगर आहे. नॉर्मल किती असायला पाहिजे बेबी?
90च्या खाली.
90च्या खाली ना. चलो, ब्लड शुगर नॉर्मल.
चांगलं.
आता आफ्टर लंच ना, आता जर मी 12 वाजता लंच केला तर 2 तासांनी मला परत माझी ब्लड शुगर चेक करायची.
हा.
आणि रात्रीची नाही ना, परत दोनच असतात ना बेबी?
हो.
हां, जर सकाळची जी पोस्ट पॅन्डल आहे, पोस्ट पॅन्डल नाही सकाळची, हा सकाळची शुगर जी आहे ती फास्टिंग असते, ती माझी 79 आलेली आहे, म्हणजे 89 आलेली आहे, जी 90च्या खाली पाहिजे, it's normal.
फास्टिंग का बाई? ओय बाबू.
आणि जर पोस्ट पॉन्डल जी आहे ती आफ्टर लंच जी असते, जेवणानंतर 2 तासाने करायची, ती पोस्ट पॅन्डल असते. ती किती यायला पाहिजे?
130च्या खाली.
130च्या खाली. आता ती पण मी चेक करणार आहे आज. तर चला, शुगर तर नॉर्मल आलेली आहे, म्हणजे आपलं गुड गोईंग आहे, म्हणजे हेल्थ वगैरे गुड गोईंग. नॉर्मली काय होतं त्याच्यासाठी ना असं घरीच आम्ही आणलेलं आहे किट. त्याच्यामध्ये ना आपल्या स्ट्रिप्स असतात, ब्लड शुगर टेस्टचे स्ट्रिप्स असतात. त्याच्यानंतर ते बाकीचं कुठे ठेवलं बेबी? हां, तर हे असं किट आम्ही घरीच वापरतो.
तिथेच बघ.
आम्ही आमचं जसं वाटलं तसं तेव्हा ते शुगर चेक करत असतो. चला, ब्लॉग पुढे कंटिन्यू करते ना.
उचल, चल लवकर बाळा.
काय चालू आहे? चल ना, खा ना पटकन.
पावडर लावत होते पण लावून द्यायना.
तुला भात हवी का? भात हवाय का अजून? असं पाय मारतोय, भात हवाय का ते विचारते तुला. हा, वरून त्याला विचारते भात हवाय का, तर त्याचं काही नाही, पाय मारत मारत गेला तिकडे.
तुझे ग्लास उचल, त्या ग्लासला तो मारेल. दूध कुठे तुझं?
हे घे.
ते नाही, ते नाहीये, ते तुझं हे.
हे घे तुझं. नुसते चमचे भरवतो रे बाबा तू.
आणि त्याने पप्पा बरेचसे चमचे ना मागे टाकून दिलेत.
त्याने नाही त्याने टाकले.
हो, ते मोठ्या चमचाचा सेक्शन आहे ना, त्याच्यामुळे चमचे गेले. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणतात आहे ना चमचे कमी झाले, ते तिकडे टाकलेत त्याने सगळे.
तर मी ना मी तो म्हटलं की मी जो एक ड्रेस मागवला होता तर त्याच्यासाठी एक स्लिप मागवली होती. तर आता ही जी आहे अशी लॉंगमध्ये मला मिळाली, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी लॉंगमध्ये ती स्लिप आहे. तर नॉर्मली काय होतं, आपले जे स्लिप आहे आपण कमरेपर्यंत असतात, तर ही मी ही लॉंगमध्ये मागवली आहे. काय रे बिट्टू? तर अशी पूर्ण ही नीच्या आसपासपर्यंत जाईल. हो, तर ही अशी प्रॉपर एक मोठी स्लिप मी याच्यावरनं मागवली, ॲमेझॉनवरनं. आणि ती मला काहीतरी 300च्या आसपास मिळाली. नाही 300 पण नाही, 300च्या आतच आहे, पण मस्त आहे. तर ही अशी लॉंग ड्रेस जर आपण घालतोय आणि तो थोडा ट्रान्सपरंट आहे, त्याला ही बेस्ट आहे. मार्टिन लॅटिन क्वार्टरचा ड्रेस आहे हा. मी pregnancy मध्ये खूप वापरलेला आहे, तुम्ही पण बऱ्याच ठिकाणी वेळेस बघितलं असेल. तर हा ना मी अल्टर करून आणलेला आहे आणि मी ट्राय करून बघितला, इतका सुंदर आलेला आहे. म्हणजे मी आता ऑफिसला सुद्धा घालू शकते, असं त्यांनी छान करून दिलं आहे. दोन्ही सगळ्या साईडने अल्ट्रेशन केलं आहे. इवन मला याचं टेन्शन होतं की हे जे इलास्टिक आहे इथलं, हे इलास्टिक अल्टर कसं होईल काय होईल याची गॅरंटी नव्हती म्हणून. पण मग जेव्हा मी काल अल्टर करून आल्यानंतर जेव्हा घातला ना, तर एक नंबर आला. तर हा आऊ लाईट लाव ना बेटा. तर हा ड्रेस आता मी ऑफिसला सुद्धा घालू शकते, बाहेर पण घालू शकते, एकदम परफेक्ट फिटिंग केली. आणि हा जो शर्ट आहे हा माझा पहिल्यापासून प्रोजेक्टिव्ह ब्रँडचा शर्ट आहे. तर आयवॅश लाईट ना बंद चालू करतो, त्याच्यामुळे तुम्हाला तसं प्रॉब्लेम थोडासा व्हिडिओमध्ये. तर इथे ना हा माझी होती एल साईज म्हणजे लार्ज. तर त्यावेळेस मी थोडीशी ऑब्व्हियसली वेट पुट ऑन होतो त्यावेळेस, त्याच्यामुळं लार्ज साईजच यायची मला. पण आता स्मॉल साईज आहेत, तर मी हा पण सुद्धा अल्टर करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता केवढा छोटा दिसतोय. आणि याचे स्लीव्ज, त्याच्यानंतर साईडनी अल्टरेशन केलं. लेंथचा काही इश्यू नव्हता, फक्त स्लीव्ज मला ना इथपर्यंत येत होत्या, घातल्यानंतर इथपर्यंत येत होत्या आणि हा लूज फार होत होता. पण आता मी हा अल्टर करून आणला आणि एकदम परफेक्ट बसला. आता जेव्हा मी कधी घालेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. पण मी अल्ट्रेशन करून आणल्यानंतर घालून बघितलं ना, एक नंबर आलेला आहे. अल्ट्रेशन अप्रतिम केलं आहे. हा झाला वॉशला. त्याच्यानंतर मी त्या दिवशी रिलायन्समध्ये गेली होती, तर मला काही अजून गोष्टी घ्यायच्या होत्या. तर मला अजून ऑफिस वेअरसाठी पॅन्ट होती, तर मी ना असा बरगंडी कलरची ही एक पॅन्ट घेतली आहे. तर ही आहे, ते बघू शकता तुम्ही. कमर बघा, मेन म्हणजे 28 साईज.
28 आहे. भारी वाटतं असं. आणि हा कलर माझ्याकडे नव्हताच ॲक्च्युली, बाकी सगळ्या प्रकारचे कलर होते, तर हा कलर मला मी घेतला. आणि त्या दिवशी मी मला अशी स्लिप ऑनलाईन ऑर्डर करायची, पण मला दिसली, मला हाच कलर हवा होता. तर मग मी हा 199ला मिळाली मला रिलायन्स ट्रेंड्समध्ये. तर हा ते सगळे वॉशला जाणार आहेत कपडे. तर मेन म्हणजे अल्ट्रेशन अप्रतिम केलेलं आहे, मस्त झालेलं आहे अल्ट्रेशन. आणि मी याच्या आधी रिसेंटली मागे ना माझ्याकडं असं म्हणजे असं बाहेर कधी गेलो डिनरला किंवा असंच फिरायला वगैरे गेलो ना, माझ्याकडे असा स्कर्ट नव्हता. तर मी हा असा स्कर्ट मागवलेला आहे. साईडने इथे स्लीट आहे, ही अशी एवढी स्लीट आहे म्हणजे एका साईडने. आणि हा घातल्यानंतर आता मी याचा एकदा छान हॉल बनवेल आणि तेव्हा तुम्हाला दाखवेल हा कसा दिसेल. आणि याच्यावरती मी एक टॉपसुद्धा मागवलेला आहे व्हाईट कलरचा, टी शर्ट लुक आहे. जस्ट अ मिनिट. हा स्कर्ट आहे, पूर्ण फ्लॉवर प्रिंट आहे याच्यावरती. आणि फॅब्रिकचं तुम्ही बोलाल तर कॉटन नाही आहे, बट छान आहे म्हणजे. आणि कमरेला ना इथे असं छान आहे, म्हणजे झिप आहे ॲक्च्युली. आणि 28च साईज मागवली, त्याच्यामुळे एकदम परफेक्ट येतो. त्याच्यावरती जो शर्ट जो आहे तो असा आता मी तो इस्त्री करून आणला आहे, पण असा वाईड नेक आहे, इस्त्री केलेली, त्याच्यामुळे आता मी मोडत नाही ह्याला. एम साईज मागवली कारण त्याची मी एक आधी मागवली होती, ती मला फारच छोटी झाली, स्मॉल मागवली तेव्हा. पण ब्रँडचा फरक पडतो, आपण म्हणतो ना ब्रँड वाईज फरक पडतो साईजमध्ये, तसंच झालं माझ्यासोबत. म्हणून मग मी ना हा एम मागवला, तर हा एकदम मस्त आला आहे. आता मी घालून पण बघितलं, पण मी जेव्हा कधी घालेल तुमच्यासोबत तेव्हा शेअर करेल. चला आवेश, आणि आवेश उठ ना बेटा, उठायचं नाही तुला? आ आ आ झोपला, खाऊन पिऊन चाललंय सगळं. चल मला आवरायचं आहे आणि मला हा सगळा पसारा आता आवरायचा आहे. यातल्या ह्या गोष्टी वॉशला टाकायच्या, त्या काही वॉशला टाकायच्या बाहेरचे कपडे आणि ते सगळे लावायचे. चला उठा उठा उठा. अच्छा अच्छा, तू वजन चेक केलं का तुझं? ते बघा तुम्हाला दाखवते. चला वजन चेक करून घे. चल तुझं वजन किती आलं बघायचं का? चला चला आपण वजन चेक करू तुझं. ते बघा जेव्हा जेव्हा वजन चेक करायचं ना, उभं राहा आधी, उभं राहा. ते केलंय मम्माने, मी खालून चेक करते ना. हां उभं राहा. किती आलं वजन? किती आलं बघ बरं. किती किती आलं? किती आलं? 9.8. मी असंच बोलते, माहित नाही किती आलंय.
हा आला? हां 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 चला आता हे सगळं पटपट आवरून घेते आणि मग तुम्हाला पुढे भेटते. असं काहीसं चालू आहे सध्या. आज तर सॅटर्डे आहेत, तर हे सगळं सायकल घ्यायची खेळायला बाहेर जायला. आता 11:15 वाजलेत आणि पप्पा रोज ह्या टायमिंगला ना आव्याच्या खाली घेऊन जाते, जेणेकरून माझा हा सगळा पसारा आवरला जातो. आता हे तर मी बरंच आवरलं आहे, पण आव्या जेव्हापासून मी ही खेळणी आणली ना तेव्हा सगळा असा पसारा, हे सगळं दूध वगैरे केलं सगळे असे सांडवतो. मला तर प्रत्येकाच्या घरामध्ये हा पसारा असतोच. मी हा आत्ता आवरते आणि एक संध्याकाळी, हे दोन टायमिंग आम्ही आवरतोच, कारण आता काकू येतील ना मग बाकीचं सगळं झाडून पुसून करतातच, पण हा दोन टायमच आवरतो. मध्ये जरा झाला तर मग काय वेळ मिळत नाही. हां, कोणती सायकल घ्यायची तुला खेळायला? हां ती घेऊन जाय, ती छान आहे. बसून दाखव त्याच्यावर सायकलवर कसं बसायचं दाखव बरं. जा थांब, आबाला आवाज दे ना. सो आता जेवायला बसली आहे. अव्यांश परत खाली आला होता वरती, परत खाली गेला. तर म्हटलं तोपर्यंत माझं जेवण होईल, कारण तो जेवण मला करूच देत नाही. मी खूप ट्राय केला त्याला सोबत घेऊन बसणार. अव्यांश आत्ताच मी पण उठले जस्ट, थोडा वेळ झोपली होती 3:30 वाजता. अव्यांशला दुपारी 1 वाजेपासून झोपवत होती. तो अर्धा पाऊण तास इतका रडत होता, जे अक्षरशः खाली लोळून लोळून रडत होता, कारण ब्रेस्टफिडिंगचं थोडंसं चालू आहे म्हणून. But it's very difficult. I mean मला असं म्हणायचं आहे की त्याला म्हणजे असं ब्रेस्टफिडिंग सोडायचं चालू आहे ना थोडंसं, तर मग प्रॉब्लेम असा झाला की तो इतका रडतोय रडतोय, म्हणजे शेवटी अर्धाच्या आसपास रडला आणि शेवटी मला असं झालं की जाऊ दे मग, शेवटी मग फीड केलं आणि मगच झोपला तो दुपारचं. तर इतकं डिफिकल्ट झालं आहे त्याला हे करणं की बस. आणि मग त्याच्यामुळे मला पण असं झालं होतं की आता काय करू. आणि मग आता राणीला पण 3 वाजता बोलत होतं, तर मग तिला 3:15ला बोलवलं आणि आता तो उठला आणि आता खाली गेला जस्ट खेळायला. आणि ब्रेस्टफिडिंगचं आता खरंच सोडायचं चालू आहे, कारण डॉक्टर पण मला मागचे जे आमचे रेग्युलर हे आहेत पेडिट्रिशियन, त्यांनी पण सांगितलं आता तुम्ही आधी दिवसा बंद करा आणि मगच रात्रीचं बंद करा. दिवसाचं म्हणजे आईपासून बाजूला झोपण, पण ते शक्य होत नाही आहे थोडंसं. म्हणजे <clears throat> रात्री तर एकदा, रात्री तर दोनदा वगैरेच घेतो आहे, पण रात्रीच दिवसा जे आहे ते मी घरी असल्यामुळे आत्ता तो माझ्याजवळच झोपते आणि मग ते फीड केल्याशिवाय नाही झोपत आहे. तर इतका प्रॉब्लेम झाला आहे. शेवटी आत्ता तो खाली गेला आणि मग मी आता जस्ट आली. मला पण इतकं रात्री पण बऱ्याच हेक्टिक होतं आहे आणि दिवसा पण हेक्टिक होतं आहे. तर सेम अनुभव कोणी घेत असेल तर do comment. आणि ब्रेस्टफिडिंग कसं सोडवलं आहे अगदी साध्या सिम्पल पद्धतीने ते पण मला सांगा, म्हणजे मला हेल्प होईल. कारण घरामध्ये दिवसभर थोडंसं राणी बघते किंवा मग पप्पा वगैरे बघतात किंवा रात्रीचं प्रॉब्लेम येतो. रात्रीचं ठीक आहे, मी कसं तरी मॅनेज करते, पण दिवसाचं त्याने नाही घ्यायला पाहिजे, कारण डॉक्टरने आधी पहिले आम्हाला दिवसाचं सोडायला सांगितलेलं आहे. तर ते चालू आहे. मग आता ते गेले म्हणून म्हटलं थोडं रिलॅक्स शांत बसते आणि काहीतरी मूवी बघते म्हणून नीट आता असंच सर्चिंग चालू आहे, काहीतरी मूवी वगैरे बघावं म्हटलं. आणि डोकं पूर्ण जाम झालेलं आहे माझं. म्हणजे असं असतं ना की काहीतरी गेलेलं असतं की आता चला हे झाल्यानंतर आपण हे करू. माझं म्हणजे काहीच करण्याचं असं त्राण नाही आहे. नंतर मी तुम्ही बघितलं असं एवढे क्लिनिंगचं मला हाऊस आहे. आत्ता पण परत क्लिनिंगला आलं तर काकूंना आता सांगितलं हळूहळू, त्यांनी पप्पांच्या बेडरूमच्या दोन्ही खिडक्या आज क्लीन केल्या, डबे वगैरे ते सगळ्या गोष्टी झाल्यात, आज तिकडचं क्लीन केलं आहे. हळूहळू त्यांना सांगितलं की विंडो घ्या, नंतर फरशी घासून धुवून काढतात त्या दिवाळीला, कारण दिवाळीला दरवर्षी त्यांना आम्ही बोनस वगैरे देतो, मग ते सगळं काम करून देतात मला. चाललं आहे असं काहीतरी. आणि म्हटलं चला तोपर्यंत काहीतरी बघूयात. आता पप्पांची मीटिंग होती म्हणून पप्पा खाली गेलेत. तर आव्यांशी तेव्हा फीड तर त्याला दिवसभर नाही देत मी, पण जेव्हा झोपायचं असतं तेव्हाच त्याला फीड पाहिजे. ते कसं सोडायचं हे मला प्लीज do comment, खूप हेल्प होईल तुमची. तर मी सकाळी जे कपडे वॉश करायला टाकले होते त्यातले माझी जी बरगंडीची पॅन्ट होती ना, आता मला माहीत नव्हतं त्याचा कलर निघेल की नाही, कारण पहिल्यांदाची मी सेम ब्रँड आणि सेमच फॉर्मल घेतली, तर त्याचा काय कलर निघाला नाही. पण ह्या बरगंडीचा मला माहीत नव्हतं वॉशिंग मशीनमधून कलर निघेल म्हणून. मी नेहमी विकला लावते बाहेरचे कपडे, पण मला पप्पा बोलले की ठीक आहे एक तास तरी लाव, म्हणून एक तास लावले. आणि माझे क्राऊस KRUSE cross jeans काय म्हणतो आपण त्याला, त्या ब्रँडची टी शर्ट, त्याच्यानंतर पप्पांचा एक टी शर्ट नवीनच, माझा नवीन एक टी शर्ट, हे तीन कपडे व्हाईट होते, सगळ्यांना तो कलर लागला. माझा इतका मूड ऑफ झाला, कारण मी ते सगळे आता वॉश करून इस्त्रीला वगैरे देऊन वापरणार होते मंडेपासून. त्या बरगंडी पॅन्टचा, फॉर्मल पॅन्टचा कलर गेला, मला इतकं हे झालं. त्याच्यानंतर माझं कशातच जीव लागणं, म्हणजे कारण नवीनच कपडे होते सगळे, माझ्या कशातच जीव लागणं. पण घरी ना माझ्याकडे आहे, म्हणजे फॅब्रिक क्लीनर आहे, फॅब्रिक क्लीनर आहे ते. तर मी त्याच्यामध्ये आधी निरमा टाकलं लगेच मशीनमधून काढलं काढलं ते तिन्ही शर्ट, त्याच्यानंतर फॅब्रिक व्हाईटनर टाकलं. मला जेवढं अजून तर मी बाथरूममध्ये दोन तसेच ठेवले भिजत, पण मला जे सगळ्यात माझा फेवरेट शर्ट होता जो की मी आत्ता रिसेंट घेतला होता, त्या बरगंडी पॅन्टवरती खास तो व्हाईटवाला, तो मी ते अजून दाखवला पण नाही मग बहुतेक तुम्हाला तो व्हिडिओमध्ये. आणि त्याला ते कलर लागला, मला इतकं अजूनही माझं मन आहे ना, असं दिवसभर मी अशी आपली जर एखादी फेवरेट गोष्ट असेल ना, जर असं काही खराब झालं ना तर सगळ्यांनाच वाईट वाटतं, तसं मला इतकं हे होतं आहे ना. आता मी तो बऱ्याच वेळेस धुवून घासून वाळत टाकला, आता जर सकाळीच वाळल्यानंतर कळेल की त्याचा किती कलर लाईट झाला आणि किती नाही, कारण बरगंडीवरती व्हाईट कलर खूप सुंदर दिसतो. तो कॉम्बिनेशनच मी करून तो शर्ट विचार करूनच तो शर्ट मी बाय केला होता. अगदी 2 दिवस झाले होते बाय करून.
जर तो शर्टचा कलर नाही निघाला ना, I swear मी तो सेम शर्ट बघणार आहे आणि ऑनलाईन आणि सेम घेणार आहे. पण आता मी आता सकाळी बघेल, मी आता माहीत नाही आता कसं होईल. त्याच्यामुळे इतकं माझा मूड ऑफ झालं ह्या गोष्टीमुळे ना. वाटलं नव्हतं की असा कलर जाईल पॅन्टचा, कारण सेम पॅन्ट फक्त कुठला कलर तो मी पहिला मी मागच्या एकदा पण मी क्रोमामध्ये गेली होती शॉपिंग, ती पॅन्ट घातली, ते सेम पॅन्ट फक्त कलर बरगंडी आहे. पण मला माहीत नव्हतं त्याचा कलर, त्याच्यामुळे इतका मूड ऑफ झाला ना. ठीक आहे, असो, बघू आता ते उद्याच कळेल. आणि व्लॉग एंड करायचा राहिला होता. तर अव्यांशचं मस्त आज हेअर ऑइलिंग वगैरे केलं, शांत झोपलं, कारण रात्री 12 वाजले आत्ता. आणि आज काही नाही, ब्लड शुगर वगैरे टेस्ट केली माझी, नॉर्मल आली. पण दुपारची शुगर टेस्ट करायची होती, पण इतकी थकली होती त्याच्यामुळे झोपी गेली डायरेक्ट. जेवण वगैरे झालं होतं, बाकीचे कामं केले आणि झोपी गेली, त्याच्यामुळे ते लक्षातच आलं डोक्यामध्ये. आता 1-2 दिवसांनी वगैरे करेल मी. पण मेन म्हणजे माझी ब्लड शुगर नॉर्मल आली, हे खूप बरं झालं आहे. चला तर ब्लॉग इथे एंड करते आहे. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, तुम्ही जर तुमची ब्लड शुगर घरच्या घरी जर टेस्ट करत असाल तर नक्की करून बघा आणि आपल्या स्वतःची आपणच काळजी घ्यायला हवी. तर छोटंसं किट कुठेही ऑनलाईन मिळतं किंवा तुम्ही कुठल्याही मेडिकल शॉपमधून वगैरे घेऊ शकता. आणि आपण आपल्या बॉडीवरती मेन म्हणजे ट्रॅक ठेवू शकतो की शुगर कमी झाली जास्त, त्या हिशोबाने आपलं खाणंपिणं आपण चेंज करू शकतो. ह्याच कारणामुळे, रिझनमुळे मी माझ्या घरी ते आणून ठेवलं. चला व्लॉग इथे एंड करते. बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. Bye, take care.